लढाई थांबली नाही. एक मराठा उभा राहिला, त्या मराठ्याचं नाव अण्णासाहेब जावळे. अण्णासाहेब जावळे म्हणाले, मराठ्यांनो जातीसाठी माती खा. मराठा आमदारांनी पैशाची पोती खाल्ली. जावळे गेल्याच्या नंतर मराठा सेवा संघाचे युवनायक पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी एकोणावीसशे ब्याण्णव रोजी अकोल्याच्या मातीमधून मराठा सेवा संघाची स्थापना केली आणि मराठ्यांना आरक्षण ओबीसी प्रवर्गामधून. आणि दिवसामागून दिवस जाऊ लागलेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये कोपर्डी प्रकरण झालं. अठ्ठावन्न मूक मोर्चे काढले मराठ्यांनी, कोणीही दखल घेतली नाही. मला नेहमी प्रश्न पडतो, आमच्या हिंदुस्थानात सरकार पंजाचा असो नाही तर छक्क्याचा असो, टाळी टाळी, सरकार पंजाचा असो नाही तर छक्क्याचा असो, मराठ्यांचा वापर केला. पण मनोज पाटलानं मराठे एवढे हुशार केले, बदनापूरमध्ये आमदार यायला तयार नाही. याच्या अगोदर पोरं मराठ्याचे गाड्या अडवायचे आमदाराला सत्कार करण्यासाठी, पण चार महिने झाले आमदाराला पोरं प्रश्न विचारते, तुला आम्ही निवडून दिलं, मराठा आरक्षणावर बोल. ही किमया.